जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. आचारसंहिता मार्चमध्ये लागणार. त्याचपूर्वी महाराष्ट्र राज्यामधून अतिशय महत्त्वाचा एक सर्वे समोर येतोय. हा सर्वे केला एबीपी माझा आणि सी वोटर या चॅनलने. मित्रांनो, या दोन्ही चॅनलने आतापर्यंत केलेले सर्वे हे कधीही व्यर्थ गेलेले नाहीत आणि या महत्त्वाच्या सर्वेमुळेच भारतीय जनता पक्ष, बी जे पी, त्याचबरोबर शिंदेगट आणि राष्ट्रवादीचे अजित दादा पवार या तिघांनाही धक्का बसताना दिसतोय. लोकांची असलेली प्रचंड नाराजी लोकसभेच्या सर्वेमधून समोर येते. महाविकास आघाडी ही सव्वीस ते अठ्ठावीस जागा महाराष्ट्रात जिंकेल, तर एकोणीस ते एकवीस जागा ह्या भारतीय जनता पक्ष, अजितदादा म्हणजेच एन डी एला मिळेल, तर अन्य अपक्ष दोन जागा जिंकतील असा महत्त्वाचा सर्वे समोर आला आहे. लोकांची गद्दारी केल्यामुळे असलेली नाराजी, पक्षफोडीशिवाय आणि फोडाफोडीशिवाय सामान्य जनतेकडे असलेलं दुर्लक्ष आणि मोदी रथ जो फिरतोय त्याला गावातून होणारा प्रचंड विरोध, या सगळ्या गोष्टीचा विचार करता लोकसभा ही शिंदेगट आणि बी जे पीसाठी अतिशय अवघड, तर ठाकरेंसाठी सहानुभूतीपूर्वक आणि जास्त बळकट देणारी ठरणार असल्याचं पुन्हा एकदा दिसून येत आहे.